श्रीपाद प्रभूंच्या भक्तवात्सल्यास जाती कुलाचा भेदभाव नाही. श्रीपाद प्रभू 7 वर्षाचे झाले त्यावेळी त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळी संपन्न गृहस्थांच्या घरी असे मंगल कार्य असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बापन्नाचार्युलूच्या आनंदास तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जातीबांधवांना श्री दत्त चरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र श्रवण करण्यास आले होते. दत्तदास नावाच्या एका श्रीपाद प्रभूंच्या भक्ताने श्री दत्तचरित्र सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि महर्षी अत्री या अतिपावन दाम्पत्यास एका पुत्राची प्राप्ती झाली. त्याचे नाव दत्तात्रय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रय सध्या कलियुगात श्रीपाद व श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरम क्षेत्रात अवतरले आहेत. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसत आहेत. अशा दीनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ देत. हीच कथा दत्तदास सारखी सांगत होते आणि श्रोतेजन तन्मय होऊन ऐकत होते. असे 53 वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयन झाल्यानंतर ते तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले, मी आता तत्काळ माला दासरीच्या घरी जाणार आहे. तेथे जाण्याचे कारण ज्यावेळी तेथील विप्रांनी विचारले त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेली कथा एक अध्याय असे समजल्यास 53 अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील 53 अध्याय श्रद्धाभावाने पूर्ण करणाऱ्या दत्तभक्तांस देण्यासाठी असलेले सद्य फलित लगेच त्यास द्यावयाचे आहे. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्याची परवानगी विप्रांनी दिली नाही. त्याचवेळी श्रीपाद प्रभू क्रोधावेशाने म्हणाले, तुम्ही नीच जातीच्या लोकांना दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष अधिक असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत असतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. तुम्हा विप्रगणातील जे धर्मबद्ध होऊन श्री दत्तभक्ती करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपाद प्रभूंच्या क्रोधावेशाला मातापित्याने शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्याच वेळाने ते शांत झाले आणि त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याचवेळी श्रीपादांनी दत्तदासांच्या घरी आपल्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन दिले. दत्तदासांनी अर्पण केलेली फळे श्रीपाद प्रभूंनी मोठ्या आनंदाने स्वीकारली आणि त्यांनी दिलेले दूध प्रेमाने प्राशन केले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने मिठाईचा प्रसाद तेथे जमलेल्या सर्व भक्तांना दिला आणि आशीर्वादही दिला व नंतर ते प्रसन्नचित्ताने घरी आले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 13वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.